पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज नवापूर येथील तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा प्रतिमेचे पूजन दीप प्रज्वलन नवनियुक्त पदाधिकारी व सदस्यांचा सत्कार ग्राहकांनी मांडले आपले विचार आलेले अनुभव केले कथन महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा विभाग आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत नवापूर आणि नवापूर तालुका प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने नवापूर येथील तहसीलदारांच्या दालनात राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला होता यावेळी निवासी नायब तहसीलदार पी एस मराठे पुरवठा निरीक्षक दिलीप पाडवी पुरवठा अव्वल कारकुल सुनीता खिल्लारे ममता वडवी बकाराम गावित आदी उपस्थित होते अन्नव पुरवठा विभागाकडून अशासकीय सदस्यपदी नव्यानंच नियुक्त झालेले मंगेश येवले ॲडव्होकेट राखी गौड नायब तहसीलदार मराठे पुरवठा निरीक्षक पाडवी अखिल भारतीय ग्राहक पंचायत नवापूर अध्यक्ष सुधीर निकम अध्यक्ष हेमंत पाटील सचिव महेंद्र चव्हाण सदस्य डॉ अर्चना नगराडे स्वस्तधान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष जालम सिंगावित या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व दीपक प्रज्वलम करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी उपस्थित ग्राहकांकडून आपल्या समस्या मांडण्यात आल्या होत्या यावेळी बिंदू माधव जोशी स्वामी विवेकानंद ग्राहक मंचचे सचिव दिवंग श्रीकांत उर्फ बाबा पाठक यांच्या स्मृतीला उजाळा दे कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली विधी तज्ज्ञ राखी गौड यांनी ग्राहक कायद्याविषयी माहिती दिली तर प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करताना मंगेश येवले यांनी ग्राहकांचे हक्क आणि प्रत्यक्षात आलेले अनुभव सांगितले कार्यक्रमाला आलेले प्रमुख अतिथी नव्याने नियुक्त झालेले अशासकीय सदस्य मंगेश येवले अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष सुधीर निकम उपाध्यक्ष हेमंत पाटील आणि पदाधिकारी आणि सदस्यांचा सत्कार तालुका प्रशासनाकडून करण्यात आला वीज वितरण कंपनीचे अधिकारी मुजिम शेख यांनी वीज ग्राहकांना आश्वासित केले की वीज बिला संदर्भात कोणत्याही तक्रारी असतील त्या लवकरात लवकर निराकरण करण्यात येतील कमलेश मोरे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सहा टक्क्यांऐवजी दहा टक्के कर वसुली केली जात असल्याबाबत तक्रार केली सचिव महेंद्र चव्हाण यांनी ग्राहकांनी आपले हक्क व जबाबदारी ओळखली पाहिजे असे म्हटले असून ग्राहकांची फसवणूक कशी होते याबाबत प्रत्यक्षात आलेले अनुभव कथन केले या प्रसंगी अॅडव्होकेट राखी गौड डॉक्टर अर्चना नगराडे हेमंत पाटील प्रकाश खैरनार मनोज बोरसे यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पाटील सर तर आभार तालुकाध्यक्ष तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी ग्राहक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते यशस्वी करण्यासाठी तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी ग्राहक मंचाचे पदाधिकारी सदस्य यांनी परिश्रम घेतले ग्राहक पंचायत काय आहे हे आम्ही समजून घेतो नंतर बाकीच्यांच्या समस्या सो सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार दुसरी गोष्ट ग्राहक खूप कमी ग्राहक विरोधात बोलतात ग्राहकाने बोललं पाहिजे दोन चार गोष्टी सोडल्या तर कुठंच ग्राहक बोलायला तयार नसतो कारण त्याचे हितसंबंध जोडलेले असतात म्हणून आपले हितसंबंध जोड सांभाळण्याकरता ग्राहक आपले पर्सनल संबंध खराब करत नाही म्हणून बाकीच्या गोष्टी बाहेर येत नाहीत महत्वाच्या गोष्टी असतात लाईट सर्वांची जीवनावश्यक वस्तू आहे म्हणून ती जास्त जोरात पुढे येते <laughs> बाकी जसं आमच्या मॅडमांनी सांगितलं या मॅडमांनी सांगितलं खूप गोष्टी अशा आहेत की ज्याच्यावर आपण समस्या आहेत त्याचं निराकरण करू शकतो कमलेश भाऊंनी सांगितलं की ही कसली ग्राहक पंचायत की ज्याच्यामध्ये आमच्या संख्यांचे निरसन सहा सहा महिने होत नाही त्यांचा प्रश्न एकदम योग्य आहे काही टेक्निकल गोष्टी असतील त्याच्यावर आपण तहसीलदार साहेबांशी बोलू इथल्या स्टाफशी बोलू नाही आणि त्यांच्या शंकेचं निरसन करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू मी आपण सर्व या ठिकाणी आला आहे तर मी माझी नवीन जी बॉडी आहे मी सर्व समावेशक बॉडी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे माझ्या तालुकाध्यक्ष पदाच्या याच्यात मी स्वतः सुधीर निकम आमचे उपाध्यक्ष आहेत सर आहेत शिवाजी स्कूलला शिक्षक आहेत श्री हेमंत पाटील सर आमचे सचिव आहेत जे स्वतः रेशन दुकानदार आहेत आणि खूप कमी रेशन दुकानदार असे आहेत की कोणताही चुकीच्या मार्गाचा अवलंब न करता ग्राहकांना पूर्णपणे माल देण्याचा प्रयत्न करणारे आमचे महेंद्रभाऊ चव्हाण आहेत मी दुसऱ्यांवर आरोप करत नाही परंतु बॉडीमध्ये आहेत म्हणून मी त्यांचं असं म्हटलं मागं दोन तीन वर्ष आली चार वर्ष आली खूप नवप्रुशरातील खूप लोकांना जे बिल आले आहेत ते कोणाला आठ लाख सात लाख दहा लाख बारा लाख वास्तविक रेसिडेन्शियल बिल आहे कोणी कंपन्या चालवल्या नाही आहेत ते रेसिडेन्शियल बिल आहे त्याच्यामध्ये काही अंशी तुमचे कर्मचारी पण जबाबदार आहेत कारण आ आत्ता आत्ता लोकांमध्ये अवरनेस आली की रिडिंग टू रिडिंग आपण ॲप्लिकेशनला टाकू शकतो त्यावेळेस हा विषय नव्हता कारण पाच सात वर्ष आधी तुमचा रिडिंग घेणारा आला त्याला पन्नास शंभर रुपये दिले त्याने कागदावर कमी रिडिंग लिहिली तिथं त्याने त्याच्या सिस्टममधनं कमी रिडिंग टाकली त्यांना बिल कमी आलं म्हणजे त्यांना असं वाटलं बिल सुटलं परंतु ज्यावेळेस तुमच्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठ सरावरून ही कारवाई झाली त्यावेळेस त्यांच्याकडनं मीटर ज्या डेट पासून लावलेलं आहे म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून लावले तर चौऱ्याऐंशी ते दोन हजार एक ही रिकव्हरी काढली गेली परंतु कायद्याने नियमाने मागच्या तीन वर्ष तिथून कारवाई झाली तिथून तीन वर्षाची रिकव्हरी करू शकतात असे दोन तीन मॅटर आहेत याच्यावरती आपलं सहकार्याने मार्गदर्शन लागेल खूप म्हणजे असे गरीब लोक आहेत जे आता पण लोक अदालत मध्ये लढत आहेत बाबा पाठक त्यांच्यासाठी लढत होते परंतु आज दुर्दैवाने ते नाहीये तर आपण नवापूर मध्ये आता नवीन रुजू आले तर एवढं आपण आमच्या नवापूरकरांना तेवढं सहकार्य करणार ग्राहकांना कसं का काय करायचं विचार हे आपलं गेल्यानंतर आपण काही एखादी वस्तू घेतो आणि दुकानदार आपल्याला वस्तू देऊन देतो पण घरी आल्यानंतर आपण बघतो की अरे एक एक्सपायरी आहे आणि त्याच्यानंतर समजतं काही काही वेळेस ते आपल्याकडून खाल्लं पण जातो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या सगळ्या शरीरावर होतो आणि हे असं चालू राहिलं आणि लहान मुलं तर बघत पण नाही ते वाचत पण नाही ते कुठे पैसे घेऊन जातात आई वडिलांकडून आणि सारख्या दुकानात जातात पाच पाच दोन दोन रुपये चॉकलेट घेऊन येतात वेपर्स घेऊन येतात आणि ते सारखे खात राहतात आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम लहान मुलांवर येतो आणि त्याच्यामुळे लहान मुलांना रक्त ॲनिमिया कमी होऊन जातं परत एक्सपायरी राहिले का त्याच्यात जम्स तयार होऊन जातात आणि ते पोटात गेल्यानंतर त्यांचं पोटदुखीचा त्रास चालू होऊन जातो कोणाला डायरिया होऊन जातो कोणाला वॉमिटिंग चालू होऊन जाते तर थोडंसं सगळ्यांनी जागरूक राहा की आपण एखादी वस्तू दुकानातून आणल्यानंतर खाद्यपदार्थ एक्सपायरी आहे का नाही ते बघून घ्या आणि मग आपल्या पोरांना पण तसं शिकवा की ती वस्तू एक्सपायरी आहे का नाही आहे आणि दुसरं असं की ते दादा आले होते आणि त्यांनी ते, ते थोडी खंत व्यक्त व्यक्त केली तेच आता आम्ही पण दादा नवीनच आहे सगळे सदस्य सुधीर भाऊंनी सदस्य म्हणून या मंचावर निवड केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद सुधीर भाऊ आणि नक्कीच लक्षात ठेवू आम्ही पण सगळे कार्यकारणी सगळे नवीनच सदस्य आहे आम्हाला पण ह्याच्यातली काहीच कल्पना नाही आहे हा आता हळूहळू आम्ही पण शिकतोय आणि तुम्ही पण आम्हाला शिकवा आणि सगळे मिळून सगळे मिळून आपण पुढच्या वेळी नक्की नक मोठा कार्यक्रम घेऊ सर्व एकत्र आलेलो आहोत या यामध्ये कसं हो, आहे की आपण सगळे ग्राहक आहोत पण आपल्याला आपले काय कायदे आहे याचा काय उपयोग आपण केव्हा करू शकतो कुठे करू शकतो कायद्यात याची पूर्ण तरतूद दिलेली आहे त्याबद्दल मी थोडीशी माहिती देते वगैरे भरले एखादा मयत झाला तर आपण त्यासाठी काय करू शकतो तर त्यासाठी आपण तिथे आपण अर्ज करू शकतो आणि आपण आपली जे काही म्हणजे आपलं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई आपण ग्राहक तक्रार मंचद्वारे आपण मागू शकतो पाचशे जवळ असतील त्या पोटल असतील आणि ते तेल जे आहे ते तेल लावल्यानंतर तुमचे जे गॅस आहेत ते टक्कर पडलेली ते येऊ शकतात बो असं फक्त शंभर रुपयाला एक बदल होती शंभर रुपयाची बदत म्हणतात ना की बो बोले ना बोल विकाय असं म्हणतात ना की बोर सुद्धा विकले असं बो असं खराब नसले इतका पट बोलण्यामध्ये की त्या बोलण्यामध्ये त्याने शंभर काय त्याने हजार बाटल्या विकून टाकले आतापर्यंत जे तेल लावलेलं आहे ते लाव ला तेलचे ते ते के केस काय जे होते ते उडून गेलेले आहेत त्यापैकी मी एक ग्राहक आहे शंभर रुपये बॉल मी सुद्धा घेतली होती अजूनपर्यंत ते केस माझे आले नाही परत उडून गेले अर्धे म्हणजे असं सुद्धा अनुभव आहेत की आपण फसतो स्वस्त आहे तो कुठबी लिहिले ले नाही का नाही केले का तो स्वस्त आहे म्हणून काही घ्यायचं नाही त्याची क्वालिटी क्वांटिटी बघा आपण त्यानंतर आपण ती वस्तू घ्यायला पाहिजे आणखी ग्राहक हा राजा आहे आणखी राजा जर ठोसावा लागला प्रजा काय करेल त्यामुळे आपण जागरूक राहिलं पाहिजे त्यानंतर त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळेल याचे पाठी मी लागलो आहे मी आल्यानंतर सगळ्यांनी पहिल्यांदी माहिती काढली की माझ्या लोकांनी काय त्रास आहे इकडचे वीज ग्राहकांना काय त्रास आहे जे मला कळलं की बाई आमच्याकडे बिल वेळावर येत नाही रिडिंग घ्यायला येत नाही त्याचे पाठी मी लागलो आहे आणि आज आजचे हे मनसाभर अधिकाऱ्यांच्या समोर मी सगळ्यांना हे आश्वासन देतो की पुढच्या दोन ते तीन महिन्यापासून जे आपल्या वीज घरी नाही येणार रीडिंगला माणूस नाही येणार त्याचं काय आपण सोल्युशन काढू आणि ते प्रॉब्लेम आम्ही सॉर्ट आउट करू जसे आमच्या सावाने म्हटले की साहेब आम्ही वीज वितरण कंपनी म्हणून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करणारच ही आमची जबाबदारी आहे आणि दुसरी गोष्ट अशी काय असते साहेब मला लई कंप्लेंट यायला लागली आहे की लोकांना फोन येतं की आम्ही बिल भरल्यानंतरच फोन येतो की साहेब तुमचा बिल भरून जा गेलेला नाही आहे तुमचा मीटर कापून जाईल तुमच्यावर हे ॲक्शन होईल अच्छा काय फ्रॉड कॉल होते तुम्ही जाऊ नका तुम्हाला काय पण शक्य आहे डायरेक्ट माझा नंबर पण तिकडे आहे इकडे पाहिजे तर मी देतो माझी ऑफिस आहे मी ज्यावेळी इकडे असतो प्रॉपर मी मुंबईचा ज्यावेळी मी इकडे असतो त्यावेळी ट्वेंटी फोर इंटू सेवन इकडचं लोकांसाठीच असतो कधी कोणी रास्तात भेटले साहेब मला अशा प्रॉब्लेम झाला तिकडे थांबून मी करावा लागतो काय झालं तुझं प्रॉब्लेम तो जे झाला ते झालं दादा आता आम्हाला एक चान्स द्या आणि खरा मी इकडे ग्राहकांचे जे, जे काय प्रॉब्लेम आहे ते मी वीज वेतन कंपनी ते तर्फेने सॉर्ट आउट करतो आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्टी काय तर आपल्याला का फोन आला की तुमचं बिल भरलेली नाही आहे तुमचं हे प्रॉब्लेम आहे त्याचा तो प्रॉब्लेम आहे अजिबात त्याच्यावर काय काम धरू नका काय शंका असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा टेम्पोमध्ये ते, डाळ विकली जात होती सर्वांना बघितलं हे तुम्ही तर ती डाळ तुवर डाळ म्हणून विकली जात होती ज्या तुवर डाळची किंमत बाजारात एकशे ऐंशी ते एकशे दोनशे रुपये किलोपर्यंत होती आणि ती डाळ हा टेम्पोवाला शंभर रुपये किलो विकत होता तर या डाळीसाठी मी सहनिशा करण्यासाठी पाडवीसाहेबांना मी फोन केला होता पाडवीसाहेब नंदुरबारला कामानिमित्त बाहेर होते आम्ही त्या ते टेम्पोजवळ गेलो मी ज्या डाळी ज्यांना पारख आहे अशा लोकांना मी माझ्यासोबत घेतलं टेम्पोजवळ गेलो टेम्पोची डाळीची तपासणी केली असता ती डाळ वटाण्याची निघाली आणि आपल्या नवापूर शहरातले चांगले चांगले म्हणजे सुशिक्षित लोकं ती डाळ खरेदी करत होते एक नाही तर पाच पाच किलो घेऊन गेले तर माझ्या ह्या सर्व नवापूरकरांना आणि ग्राहकांना विनंती आहे की कोणतीही वस्तू खरेदी करताना दहा वेळा विचार करा आणि उघड्यावर जे बाजारात विक्रीला येतं ते तर खास करून चकासून घ्या आपण जागृत करण्यासाठीच आमचे अखिल भारतीय ग्राहक पंचायत नियमित कार्यरत असते त्यात मी नवापूर शहरामध्ये माझ्यापर्यंत जेवढं होत असेल तेवढं करतो आता कालचे सुधीर भाऊ काल जे डब ते डबल एस मोबाईलवाल्यांची जी कंपनी आलेली आहे त्यांनी फार मोठा हे केलेलं आहे त्यांचं ग्रँड ओपनिंग झालं त्या ग्रँड ओपनिंगमध्ये मला एक प्रकर्षाने ना जाणून आलं की त्यांनी काही वस्तूंवर एम आर पी पाच पाच हजार रुपये दिलेली आहे आणि ती वस्तू ती आठशे नव्याण्णव रुपयाला नौग विकत आहे आपले ग्राहक ते बी घेत आहेत पण त्याला विचारलं मी की तुझी चार पाच हजार रुपये किंमत असलेली वस्तू तू आठशे नव्याण्णवला कसा देतो आहे तर त्याच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं मग ती त्याच्या तुम्ही पॉम्प्लेट बघा त्यांचे सर्व पॉम्प्लेटवर त्यांनी फास्ट स्कीम जाहीर केल्या आहेत तर ह्या गोष्टी घेताना तुम्ही दहा वेळ विचार करा की पाच हजारची वस्तू तो आपल्याला आठशे नव्याण्णव रुपयामध्ये कसा देत आहे आता तीच वस्तू मी मार्केटमध्ये तपास केली ती ती पाचशे रुपयाची आहे म्हणजे एवढ्या तो स्कीममध्ये सुद्धा त्याचे तीनशे चारशे रुपये नफा कमवतो आहे तर मेहरबानी करून सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी वस्तू खरेदी करताना किंवा हे करताना फार चकासून घ्यावं एम आर पी तपासावी एम आर पी तपासल्यानंतर त्याच्या किती त्याला किती नफा आहे तो नफा किती जॉईन केलेला आहे जर एखाद्या वस्तूवर तुम्हाला खरंच शंका आली तर तुम्ही समोरच्या व्यापाऱ्याला तिथे विचारू शकतात परत तुमच्या ज्या दुकानामध्ये तुम्ही माल खरेदी करतायत त्या दुकानामध्ये जर त्याने असा बोर्ड लावला असेल की इथे विकलेला माल परत घेतला जाणार नाही तर हा कायद्याने गुन्हा आहे आत्ता जे का मी याच्यावर गुगलवर सर्च केलं असताना तिथे बघितलं तर वकिलांनी जे एक तो पोस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे कोणताही दुकानदार असा बोर्ड लावू शकत नाही तरी माझ्या ग्राहकांना या बाबतीत बी विनंती आहे की त्यांनी कोणत्याही दुकानदाराने असा बोर्ड लावला तर त्याच्यावरती आक्षेप घेण्यासाठी आपल्याला पूर्ण हक्क आहे आपल्या हक्काची तुम्ही नक्कीच अंमलबजावणी करा आणि कुठेही फसवणूक होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी एवढ्याच बोलतो मी थांबतो भाजीपाला व्यापारी संघटनाचा अध्यक्ष आहे की मी दोन हजार वीस पासून मार्केट कमिटीमध्ये माझी लढाई सुरू आहे दहा टक्के कमिशन घेतात आणि जी आर सहा टक्क्याच्या आहे मी तहसीलपासून तर कलेक्टरपर्यंत जाऊन आलो मंत्र्यांपर्यंत मी माझे अर्ज सादर केला पण आत्तापर्यंत ग्राहकाला कोणतीच हे भेटाल नाही आणि त्यांना कारवाई त्यांच्यावर झाली नाही दोन हजार वीसपासून मी माझी लढाई सुरू आहे तर कसला ग्राहक मंच आहे हा ग्राहकांसाठी कोणता तुम्ही हे करताय आलं की दुसरी माझी एक खंत अशी आहे की मी माझ्या मुलाच्या इकडे तहसील आपला आ, रेशन मध्ये नाव देण्यासाठी सहा महिन्यापासून फिरतोय ऑनलाईन नाव आहे याच्यामध्ये नाव आहे आणि पण ऑनलाईन मध्ये नाव नाही रेशन मध्ये नाव आहे आणि ऑनलाईन मध्ये नाव नाही तर त्यासाठी सहा महिन्यापासून फिरतो मी मग कसला ग्राहक मंच आहे हा इतकं पण माझे दोन संस्थे आहेत नवापूर शहरातील बऱ्याच नागरिकांचे पैसे आटकले त्याच्यातनं काही लोक ग्राहक मंचावर ती केस टिंकले सुद्धा आहेत सुधीर भाऊ मंगेश भाऊ आणि या प्रश्नावर गेल्या चार पाच वर्षापूर्वी आमचे मित्र स्वर्गीय रोब शेख यांनी टाउन हॉलमध्ये त्यावेळेचे तत्कालीन जे जिल्हाधिकारी होते त्यांच्या ह्याविषयी त्यांच्यासमोर हा विषय मांडला होता या ठेवीदारांमध्ये एक सुद्धा आहोत माझ्या वडिलांनी या संस्थेमध्ये बरेचसे पैसे ठेवले होते आणि आमची केस राखी गौड आणि आमचे मित्र अनिल शर्मा यांनी ती जिंकली आज त्या केसला जिंकून दहा ते पंधरा वर्षावर गेली पण अद्याप त्या संस्थेकडनं के एक रुपया मिळाला नाही आमच्यानंतर नवापूर शहरातील बरेचसे लोकांनी त्या प पतसंस्थेविरुद्ध केस केली जिंकलेत त्यांना एक रुपया मिळाला नाही आम्ही वारंवार फोन करतो ते दे डीडीआरना फोन करतो ते उत्तर मिळते की आमच्याकडे जो डाटा नाही आम्हाला ती माहिती नाही तर आता आपलं नवापूर शहरातलं जे ग्राहक मंच आहेत सगळे आमचे मित्र आहेत जवळचे मित्र आहेत आणि सर्व युवा कार्यकर्ते आहेत तर एक माझी विनंती राहील की नवापूर शहराच्या बऱ्याचशा लोकांच्या पैसा अटकला आहेत तो पैसा जर मिळवण्यासाठी आपण धुळे जिल्हाधिकाऱ्यांना थोडंसं जर हे केलं त्यांना जर विनंती केली किंवा के त्यांना जर तुम्ही पुषप केलं तर हा नवापूर शहरातील लोकांच्या पैसा मिळू शकतो राष्ट्रीय ग्राहक दिन हा आपल्या ग्राहकांचा हक्काचा दिवस असतो शोकांतिकाई अशी आहे की या ठिकाणी ग्राहकाला बोलण्याची खूप मुभा असते आपल्या तक्रारी मांडण्याची किंवा तक्रारीचे निरसन करून घेण्याची पण या दिवशी कोणीही काही बोलायला तयार होत नाही आणि म्हणून उपस्थितात म्हणून जर कोणाला काही शंका असतील अशा वेळेस त्यांनी आपल्या शंका या ठिकाणी मांडाव्यात स्वर्गीय बाबा पाठक यांच्यासोबत काम करताना आम्ही अनेक समस्या सोडवल्यात त्यात प्रामुख्याने मंडळा च्या बाबतीत खूप मोठ्या समस्या ग्राहकांना असायच्यात वारंवार चक्रा मारून थकून जायचे शेवटी बाबा पाठक त्याचं निरसन करायचे आणि म्हणून मी ग्राहकांना विनंती करतो की आता जर कोणाला काही समस्या असतील किंवा जी एस टीबद्दल किंवा इतर काही बाबतीत आपल्याला शंका असेल ती आपण मोकळेपणाने या ठिकाणी मांडू शकतात मला बोलण्याची